नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ युवा प्रशिक्षणार्थींसाठी बनवत आहे मी. भरपूर साऱ्या गोष्टी करायच्या आहे या व्हिडिओमध्ये. खूप सारे लोकांचे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह खूप जास्त प्रमाणात कमेंट येत आहे. खूप लोक पाहतसुद्धा आहे. त्याबद्दल सर्वांचं मनापासून thank you so much. आणि आता जो आपला महामोर्चा झाला होता 16 तारखेला, माजी खासदार जे आहे हरिभाऊजी राठोड यांच्या नेतृत्वाखाली झाला होता. जवळपास अपेक्षित होतं की तिथे मॅक्झिमम स्टुडंट जाईल, पण 3 ते 4 हजार स्टुडंट तिथे पोहोचले होते. तरीही खूप छान नियोजन झालं, मोर्चा झाला, महामोर्चा झाला. तिथे खूप लोक तिथे आपापले त्यांनी पॉईंट्स मांडलेले आहेत. खूप सारे व्हिडिओज ग्रुपवर, वेगवेगळ्या ग्रुपवर टाकलेले आहे की आम्ही जे काम करत आहोत, आम्ही आमच्या कामामध्ये खूप चांगल्या प्रकारे प्रॉपर आहो. आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळत आहे. टीचर स्टाफ खूप छान आहे. बाकी अदर डिपार्टमेंटचे जे वेगवेगळे डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या पोस्टवर रुजू झालेले आहे, सर्वांचं काम खूप योग्य प्रकारे चालू आहे. पण त्या बेसिसवर अजूनपर्यंत आपल्याला कुठल्या प्रकारचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला नाही आहे. कारण की मी आता माझ्या नागपूर जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहे त्यांच्याशी बोलणं झालं, बाकी अदर फ्रेंड्स लोकांशी बोलणं झालं, जे यामध्ये नेतृत्व करत आहे, अदर जिल्ह्यांचे सुद्धा स्टुडंट आहे त्यांच्याशी बोलणं झालं आहे. तर मुंबईला जो मोर्चा झाला त्यानंतर मुख्यमंत्रीच्या ऑफिसमध्ये हरिभाऊजी राठोड आणि त्यांच्यासोबत प्रत्येक जिल्ह्याचे काही 5 ते 6 प्रतिनिधी गेले होते. त्यांनी आपलं निवेदन मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलं, त्यांच्याशी भेट झाली, त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी आपल्याला पॉझिटिव्हच रिस्पॉन्स दिला की आम्ही याच्यावर प्रॉपर एक निर्णय घेऊ, तर त्यासाठी 15 ते 20 दिवस लागेल. पण आपल्या हातामध्ये 15 ते 20 दिवस नाही आहे, कारण की आपला फरवरी ते मार्चपर्यंत लोकांचे ऑर्डर संपणार आहे. मॅक्झिमम लोकांचे 20 तारखेपर्यंत फरवरीच्या ऑर्डर संपणार आहे. कदाचित किंचित काही स्टुडंट आहे ज्यांचे मार्चमध्ये संपेल. तर आता सर्व स्टुडंटचं एक म्हणणं चालू आहे की आपण आता कुठे ना कुठे आता हा आपला एक ठाम निर्णय, ठोस निर्णय घेणं आपल्याला गरजेचं आहे. आपण मोर्चा केला, आपण मूक आंदोलन केलं, रॅली काढल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, 36च्या 36 जिल्ह्यामध्ये, तालुका लेवलवर, अध्यक्ष लेवलवर, तहसीलदार, कलेक्टर सर्वांपर्यंत आपण आपले जे निवेदन आहे ही दिले, आपल्या मागण्यापत्र दिलेले आहे. आपल्याला वाटत होतं की चौथ्या महिन्यापर्यंत, 4 महिने जेव्हा आपल्याला कंप्लीट झाले तोपर्यंत की कुठे ना कुठे, कुठे ना कुठे आपल्यासाठी सरकार कुठे ना कुठे स्टँड घेणार आहे. पण अजूनपर्यंत अशा प्रकारचा तर अजूनपर्यंत कुठलाच आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला नाही आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला 14-15 दिवसाचं त्यांनी मुदत दिलेली आहे की 14-15 दिवसामध्ये कुठे ना कुठे आम्ही हा एक निर्णय घेऊ. पण आपल्याकडे 14-15 दिवसाची वाट पाहण्याला काही अर्थ नाही आहे, कारण की 14-15 दिवस गेल्यानंतर जर काही झालं नाही तर नंतर आपण काय करणार? तर म्हणून आता सर्वांचं आपली जी उपराजधानी आहे नागपूर, नागपूरमध्ये ठाम ठिय्या आंदोलन जे आहे हे करायचा निर्णय सर्वांचा चालू आहे. मॅक्झिमम ग्रुपवर हेच चालू आहे की नागपूरला आता आपण ठिय्या आंदोलन करूया आणि रॅली काढूया. ठिय्या आंदोलन हा अनिश्चित काळापर्यंत असू शकतो, एक दिवसाचा असू शकतो, 2 दिवसाचा असू शकतो, 3 दिवसाचा असू शकतो. हा आपल्याला आंदोलन असा करायचा आहे, इतका भव्य करायचा आहे की पूर्णचं पूर्ण नागपूर जे आहे हे हललं पाहिजे. जे आहे आतापर्यंत मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत आपली गोष्ट जात नव्हती. आपण एवढ्या लोकांपर्यंत आपले आवेदन दिलेले आहे, एवढ्या लोकांना आपले पत्र दिलेले आहे. आता जी हिवाळी अधिवेशन झालं होतं, सर्व मंत्र्यांनी मॅक्झिमम लोकांनी आपला प्रश्न तिथे मांडलेला होता, तिथे बोलले त्यांनी आपला तरी पण कुठल्याच लोकांनी आपल्याला तशा प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही जसा आपण आपल्याला पाहिजे आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला हा एक शेवटचा प्रयत्न म्हणून जेवढा होईल तेवढा स्वतःचं आपल्याला त्याच्यामध्ये वेळ देऊन आपल्याला हा ठिय्या आंदोलन करायचा आहे. याच्यासाठी परमिशन घेणं चालू आहे नागपूरला की अनिश्चित काळापर्यंत आम्हाला हा आंदोलन करण्याचं परमिशन भेटायला पाहिजे. यासाठी सर्व स्टुडंटची साथ लागणार आहे. मुंबईला 3 ते 4 हजार स्टुडंट झाले होते, एवढ्यानी जमणार नाही. आपल्याला प्रत्येक स्टुडंटला नागपूरला येऊन त्या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आणि या ठिय्या आंदोलनामध्ये आपल्याला त्याचं मॅनेजमेंट पण करायचं आहे. कुणी आपापला स्वतःचं जर आपण म्हणून की आपल्याला स्वतःचे स्वतः आपण खर्च करणार आहोत, तर असं पॉसिबल होणार नाही. एका व्यक्तीला 300 ते 400 रुपये पर डे लागू शकतात. होऊ शकते आपल्याला 2 दिवस तिथे थांबावं लागेल, 3 दिवस थांबावं लागेल, 4 दिवस थांबावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला कॉन्ट्री करणंसुद्धा गरजेचं आहे. तर यासाठी प्रॉपर नियोजन चालू. तर आपल्याला आंदोलनाचं प्रॉपर नियोजन करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पैशा पाण्याचं सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे की फक्त बोलल्याने होणार नाही आहे. कुठे कशा प्रकारे कॉन्ट्री करायची, कॉन्ट्री तर सर्वांना करावं लागणार आहे, कारण की आपल्याला तिथे राहणं खाणं, आपण सर्वांसाठी हॉटेल बुक करून राहू शकत नाही, पॉसिबल नाही आहे. किंवा बाहेरून जी येणारी व्यक्ती आहे जर ते हॉटेलमध्ये जर त्यांनी राहतो थांबतो म्हटलं तर असं तर नाही करायचं आहे ना आपल्याला, कारण की आपल्याला डेली रॅली काढायची आहे. बर्डीच्या बसस्टॉपपासनं तर जवळपास इंदोरा स्क्वेअर, बाकी अजून Tukdoji square, medical square, collector office या सर्व लोकेशनमध्ये जेवढा आपल्याला रॅली करता येईल सकाळी तेवढी आपण रॅली काढणार आहोत. नंतर आपण आपल्या लोकेशनला जाऊन ठिय्या आंदोलन पुन्हा कंटिन्युएशनमध्ये करणार आहोत. जोपर्यंत सर्वांचं लक्ष वेधत नाही आपल्याकडे, कुठला ना कुठला आपल्यासाठी GR निघत नाही, तोपर्यंत आपण ते ठिय्या आंदोलन सोडायचं नाही आहे. तर आपण फक्त तिथे बसून राहू शकत नाही. आपल्याला तिथे जे बेसिक नीड आहे आपल्याला ते सुद्धा करणं गरजेचं आहे ना. आपल्याला तिथे खाण्यापिण्याची व्यवस्था करावं लागणार आहे. तर कुठला एक व्यक्ती, कारण की आपण सर्व गरीब घरचे विद्यार्थी आहो, मॅक्झिमम मी तरी, तर गरीब घरचे मॅक्झिमम लोक आहे, ज्यांच्या सर्वे काही खूप हायफाय लेवलचे नाही आहे, मिडल क्लास घरचेच आहे सर्वे. तर कोणी स्वतःजवळचे 60-70 हजार रुपये तर देणार नाही. तर सर्वांना आपल्याला त्याच्यामध्ये कॉन्ट्री करणं गरजेचं आहे. कुठे ना कुठे आपला सहभाग दाखवणं गरजेचं आहे. आपण पैशाचं प्रॉपर नियोजन करायला पाहिजे. आपल्या जेवणा खावण्याचा, राहण्याचा जो काही खर्च, आपल्याला तिथे टेंट बांधावं लागणार आहे, आपल्याला तिथे जे बॅनर आहे ते बनवावं लागणार आहे, हँड बॅनर बनवावं लागणार आहे, जे काही आपल्याला आहे ह्या सर्व गोष्टीचं मॅनेजमेंट करायचे. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या लोकांकडे पैसे आपल्याला द्यायचे नाही. ह्या सर्व गोष्टीचा प्रॉपर नियोजन तुम्हाला ग्रुपवर मिळेल जेव्हा हे सर्व होईल. आता आपण 27-28 तारखेच्या जवळपास 26 जानेवारीच्या नंतर आपण हा आंदोलन जे आहे हे नियोजन करत आहोत. तर सर्वांनी कॉन्ट्री करा. आता मुंबईला जायच्या वेळेस मॅक्झिमम लोकांनी नाही दिले, स्वखुशीने दिलेले आहे. पण आता आपण आंदोलन करणार आहोत मोठं, तर याच्यासाठी आपल्याला मोठा खर्च लागणार आहे. तर याच्यासाठी मी सर्वांना आवर्जून विनंती करते की सर्वांनी आपली जेवढी होईल तेवढी तुम्ही मदत करा, जेवढं होईल तुम्ही तेवढं कॉन्ट्रीब्युशन करा. आपण सांगू कुठल्या ना कुठल्या एकाच व्यक्तीच्या अकाउंटमध्ये ते पैसे जायला पाहिजे, जेणेकरून आपण प्रॉपर मॅनेजमेंट ठेवू शकतो, प्रॉपर त्याची डिटेल्स ठेवू शकतो. कारण की आत्ता जी मुंबईला टीम गेली होती आमच्या नागपूरची, तर खूप लोकांचं त्याच्यावर म्हणजे ऑब्जेक्शन झालं. जो व्यक्ती प्रतिनिधित्व करत आहे, जो व्यक्ती त्याचं अध्यक्षपद निभवत आहे, त्यांनी एवढं मॅनेजमेंट केलं, एवढी मोठी बस घेऊन गेला आहे, जवळपास 47-48 स्टुडंट जाणार होते, पर कॅन्डिडेट 2000 तुम्ही कॅल्क्युलेशन लावा, त्या बसचा तो एक पर्टिक्युलर अमाऊंट त्यांना द्यायचा होता. बट वेळेवर स्टुडंट कॅन्सल झाले, 23 ते 24 स्टुडंट गेले, तर त्यांचासुद्धा त्यांना 50 ते 60 हजार रुपये खर्च आला. वेळेवर एक व्यक्ती पूर्ण मॅनेजमेंट केल्यावर हो हो म्हटलं स्टुडंटनी आणि नंतर गेलेले नाही आहे. ज्यांना नाही जायचं होतं त्यांनी आधी सांगायला पाहिजे होतं की आमचं नाही जमणार. वेळेवर कॅन्सल करून एका व्यक्तीवर तुम्ही असं थोपवलं हे खूप चुकीची बाब आहे ना. तर यासाठीच आपण आमच्या स्वखुशीने आम्ही स्टुडंट लोकांनी त्यांना जे अध्यक्ष आहे त्यांनी ग्रुपवर आपला QR code टाकला, त्यांनी त्याच्यामध्ये ज्यांनी कोणी 200, कोणी 500, कोणी 2000, कोणी 1000 असे कॉन्ट्री केलेले आहे. पण ज्या लोकांनी कुठलंच काहीच कॉन्ट्रीब्युशन केलेलं नाही आहे ते लोक हिसाब मागत आहे की आम्हाला तुम्ही हिसाब द्या. कसला हिसाब? 30,000 रुपये झालेले आहे फक्त जमा, 30 ते 29,000 रुपये जमा झाले, जे की बसवाल्यांना 28-29 हजार रुपये एक्स्ट्राचे आणखी द्यायचे होते ते देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर तिथे बसची पार्किंगचे पैसे लागलेले आहे, त्या व्यक्तीने स्वतःच्या जवळचे सुद्धा 5-6 हजार रुपये दिलेले आहे. त्या तरी ते तुम्हाला कुठल्याच प्रकारचे आपल्याला मागणी केली नाही, सर्वांनी स्वखुशीने दिले ना. तुम्ही हिसाब मागत, तुम्ही ज्यांनी दिलेलं आहे ना ते का बरं हिसाब मागत आहे?
हिसाब तुमच्यासमोर काढून ठेवलेला आहे, हिसाब तुम्हाला देण्यात येत आहे, तरी तुम्ही जर असल्या प्रकारची निगेटिव्हिटी स्टुडंटमध्ये पसरवत असेल, ग्रुपवर असा मेसेज आला होता की तुम्ही प्रत्येकांनी हिसाब मागायला पाहिजे, तर जे त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व करत आहे त्या सर्व लोकांनी हे सर्व मॅनेजमेंट केलं आहे आणि सर्वांना सर्व गोष्टी माहिती आहे, सर्वांना ट्रस्ट होता म्हणून त्या व्यक्तीला आम्ही सर्व आपापल्या जवळचे पैसे दिलेले आहे. तर जो आमचा अध्यक्ष आहे हा यांनी सुद्धा पूर्ण काय कसं कुठे कॅल्क्युलेशन झालं, कारण की कोणी कॅश तर पेड केलेली नाही आहे, सर्वांनी ऑनलाईन आहे आणि ऑनलाईनमध्ये पूर्ण कोणी किती पेड केले, किती गेले, किती होते, ते सर्व डिटेल्स मिळूनच जाते. हे तर सर्व बेसिक नॉलेजच आहे ना सर्वांना. तर असल्या प्रकारचे तुम्ही ब्लेम स्वतःच्या स्टुडंटवर, स्वतःच्याच मित्रांवर असं करणं योग्य नाही वाटत मला तरी. तर आपल्याला या सर्व गोष्टीचं प्रॉपर नियोजन करून आपल्याला समोरचा मोर्चा करायचा आहे. तर I hope so की सर्व सपोर्ट करणार या गोष्टीला, सर्वांची उपस्थिती तिथे येणं अनिवार्य आहे, कारण की आता जर हा आपला चान्स गेला तर आपलं प्रशिक्षण संपल्यानंतर 6 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर आपल्यासाठी कोणी काही स्टँड घेईन असं पॉसिबल नाही आहे. आपल्याला आतापर्यंत आपण कुठल्या नेत्यांची साथ घेतलेली नाही आहे. आत्ता फर्स्ट टाईम आपण 15-16 तारखेला जे आंदोलन झालं तिथे माजी खासदार हरिभाऊजी राठोड यांच्या नेतृत्वाखाली आपण आंदोलन मोर्चा काढला होता. पण आता आपल्याला जिथे होईल मीडिया, बघा मी व्हिडिओ याच्यासाठी करत आहे कारण की आपल्याला मीडियाचा सपोर्ट तेवढा नाही आहे जेवढा पाहिजे आहे. आपल्याला जोपर्यंत आपली न्यूज मीडियावाले उचलत नाही तोपर्यंत कानाकोपऱ्यापर्यंत आपली न्यूज पोहोचणार नाही आहे. सर्व पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टीसाठी आपल्याला रेडी राहणं गरजेचं आहे, कारण की आपण जर ठिय्या आंदोलन करतो, आपण परमिशन घेत आहोत पोलीस डिपार्टमेंटकडनं, सिटी ऑफिसकडनं, पण तरीही जर आपण हंगामे तर करणार नाही आहोत ना, आपण मूक मोर्चा टाईपचंच आंदोलन, ठिय्या आंदोलन करणार आहोत, डेली रॅली काढणार आहोत आणि पुन्हा आपल्या जागेवरून बसणार आहोत, जेणेकरून कलेक्टर साहेब किंवा मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, कारण की नागपूर हा मुख्यमंत्री साहेबांचा जिल्हा आहे, त्यांचं घर आहे इथे, नितीन गडकरी सरांचं घर आहे इथे, तर निदान या लोकांचं आपल्याकडे लक्ष गेलं पाहिजे. आणि किती लाजिरवाणी गोष्ट आहे की युवा आहोत आपण, विद्यार्थी आहोत, आपल्याला रोजगार मागण्यासाठी अशा गोष्टी करावं लागत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपला महाराष्ट्राची जे सरकार आहे हे आपल्या विद्यार्थ्यांना जर रोजगार प्रोव्हाइड करू शकत नाही तर मग किती वाईट गोष्ट आहे. सर्वांना निदान आपलं हे एवढं जनरेशन जे आहे हे एवढी यंग आहे, आपलं महाराष्ट्र एवढा यंग आपला इंडिया आहे, सर्व देशांपैकी आपला इंडिया सर्वात यंग मानला जातो आहे. तर जर आपल्या युवांचा सपोर्ट जर घेतला महाराष्ट्राने तर आपलं महाराष्ट्र आणखी ग्रोथ करेल ना. आता आम्ही काम करत आहोत तर जवळपास किती किती दिवसापासूनचं पेंडिंग काम कोणी तहसील ऑफिसमध्ये आहे, कोणी कुठल्या ऑफिसमध्ये आहे, 2-2 वर्षाचं पेंडिंग काम करून घेण्यात येतं आणि तेही प्रॉपर वेनी आपण काम करत आहोत. त्याचंच आपण <coughs> पैशांची जो पेमेंट आहे ते मागत आहोत. तुटक फुटक 10,000, 6,000, 8,000 पेमेंट आपल्याला देत आहे.
तर आपण आपला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच आपण यांना जॉब मागत आहोत ना. आपण काही यांना भीक नाही मागत आहोत किंवा आम्ही यांना काही गलत कमेंट नाही करत आहोत की आम्हाला तुम्ही परमनंट जॉब द्या, की तुम्ही आम्हाला 60, 70, 80 हजार पेमेंट द्या, की आम्हाला तुम्ही घर राहायला द्या, असं काहीच नाही आहे. तुम्ही आम्हाला फक्त एक सिक्युरिटी द्या, आम्ही काम करतोय आमचा. तर आपण त्याचबद्दलचा पेमेंट मागत आहोत की आम्ही जे काम करतो निदान तुम्ही आम्हाला 20 ते 25 हजार पेमेंट द्या, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घ्या, आम्हाला जॉब द्या. आणि मला खूप साऱ्या स्टुडंट लोकांचा हा मॅक्झिमम वेळा प्रश्न असतो किंवा मला त्यांचे अशा प्रकारचे आन्सर येतात की तुम्ही अभ्यास करून पेपर द्या, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करा. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी स्वतः MPSC करणारी स्टुडंट आहे. हे बघा, मी जॉबसुद्धा करते. हा माझा टेबल आहे. ओके, तर हे माझे पेपर्स जे मी आता एक मिनिट हा, हे जस्ट आता राज्यसेवेचे मी पेपर दिलेले आहे. ओके, 2024चे, हे 2023चे, हा ग्रुप बीचा, आता माझा ग्रुप बीचा पुन्हा पेपर आहे. आता माझी प्रिलिम निघत आहे, मी आता मेन्स देणार आहे. ही लोकसेवा पब्लिकेशनची पुस्तक आहे, MPSCचे जे PYQ असतात त्याची बुक आहे. त्याच्यानंतर माझ्या टेबलवर पूर्ण प्रश्नसंच, पूर्ण बुक्स हे ठेवलेच असतात, कारण की मी जो माझा टार्गेट आहे डेलीचा, ही हिस्ट्रीची बुक आहे. अशी मी दिवसभर माझा अभ्यास, जॉब चालूच असते. तर तुम्ही मला नका सांगू की मी काय करायला पाहिजे, कारण की पूर्णचं पूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त अभ्यास, अभ्यास आणि पेपर देण्यामध्ये नाही घालू शकत. कारण की 27-28 वर्षाची आहोत आम्ही. आता कुठे ना कुठे हातामध्ये मी पार्ट टाईम जॉबसुद्धा करते, मी युवा प्रशिक्षणमध्ये जॉईंड आहे, तिथून मला कुठून ना कुठून 10,000. तर या पेमेंट बेसिसवर घर नाही चालू शकत, कारण की घर चालवण्यासाठी फक्त आपण आपल्या आईवडिलांच्या भरोशावर कधीपर्यंत आपण जीवन जगायचं ना. कुठे ना कुठे आपल्याला त्यांना सपोर्ट करावं लागणार आहे. एक्झाम्स जे आपण देतोय, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जे देतोय, याच्यामध्ये जागा एवढ्या कमी असतात की फक्त जेवढे स्टुडंट गेलेले आहेत तेवढे स्टुडंट लागणार ना, जेवढी जागा आहे तेवढे, जेवढ्या स्टुडंटनी फॉर्म भरला ऑल टोटल तर लागणार नाही. याचा अर्थ असा नसतो की बाकीचे क्वालिफाईड नाही, सर्व क्वालिफाईड असतात. काही ना काही कुठे ना कुठे कुणाची कॅपॅसिटी कमी पडते, अभ्यासाची क्षमता कमी पडते, पण याचा अर्थ नसतो की तो क्वालिफाईड नाही आहे. तुम्ही 1000 जागा काढाल तर 1000 स्टुडंट जॉईन होईल त्याच्यामध्ये. तुम्ही 100 जागा काढाल आणि 2 लाख स्टुडंट फॉर्म भरेल तर जॉईन तर 100च होणार ना. तर मला तुम्ही हे नका सांगू की अभ्यास करून तुम्ही जॉब काढा, कारण की तलाठीची एक्झाम दिली त्याच्यामध्ये सुद्धा मला 158, 158 पॉईंट समथिंग मार्क होते, पण तेव्हासुद्धा रिझल्ट जो आहे तो 208 लागला. पॉसिबल कसं आहे, पेपर 200 मार्काचाच होता. त्याच्यानंतर नगर परिषदच्या एक्झाम्समध्ये पण असंच झालं.
हे घोटाळे आपल्या देशामध्ये चालूच असतात. तर तुम्ही मला नका सांगू की मी काय करायला पाहिजे, कारण की तुमच्यापेक्षा मी खूप पटीने जे मला इथे येऊन ज्ञान सांगतात, तुमच्या पटीने माझ्यासोबत जर डिबेट कराल तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगू शकते की तुम्ही माझ्यासोबत डिबेटमध्ये तर हाराल. कारण की मी फक्त पुस्तकं वाचत नाही, मी 4 वर्षापासून पुस्तकातले एक एक पॉईंट्स गाळून पिलेली मुलगी आहे. कुठला आर्टिकल कुठे वापरायचा, कुठला आर्टिकल कुठे बोलायचा, हा मला खूप चांगल्याने माहिती आहे. तर मला नका सांगू तुम्ही की मी काय करायला पाहिजे, ठीक आहे. मी माझ्या भविष्यासाठी आणि माझ्या सोबत असणारे जे स्टुडंट आहे यांच्यासाठी लढत आहे. गव्हर्मेंटनी आमच्याकडनं वोट घेतला आहे आणि वोटची किंमत त्या व्यक्तीला माहिती आहे की एका वोटमुळे गव्हर्मेंट पडू शकते. हे गव्हर्मेंटच्या व्यक्तींनासुद्धा माहिती आहे आणि आम्ही वोटर आहोत आम्हालासुद्धा माहिती आहे. फक्त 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 एक्झाम एक्झाम देऊन आयुष्य नाही घालवत आहे, कुठे ना कुठे प्रॅक्टिकल माइंड ठेवून आपल्याला ह्या सर्व गोष्टीतला जावं लागतं समोर. किती निर्लज्ज आणि लाजिरवाणी गोष्ट आहे की अशा 6 महिन्याच्या योजनेसाठी युवांना फॉर्म भरणे अनिवार्य झालेले आहे, म्हणजे त्यांना भरावंच लागतात. कारण की आपल्या देशामध्ये पॉसिबलच नाही आहे ना की सर्वांना तुम्ही जॉब द्याल. आणि असं नाही आहे की सर्व AIचा जमाना आहे, सर्व लोक शिकले सवरले आहे, शिकून सवरून बेरोजगार पडलेले आहे. ओके, तर मला कमेंट करायच्या आधी ना थोडा विचार करून करा. आणि हां, ज्यांना जास्त एक्साइटमेंट असेल ना तर त्यांनी त्या सर्व गोष्टीसाठी माझ्यासोबत पर्सनली डिबेट करा, मला काही प्रॉब्लेम नाही, मी रेडी आहे. पण माझ्याकडे सध्या तेवढा वेळ नाही, माझा पेपर असल्यामुळे या सर्व गोष्टीमध्ये मी ॲक्टिव्हिटी आहे, पण माझे अभ्यास करून मी पेपर देत आहे. ओके, माझी मेन्सची तयारी चालू आहे, मी ऑलरेडी ह्या सर्व गोष्टी UPSC MPSC देणारी स्टुडंट आहे, मला प्रॉपर सर्व गोष्टीचं नॉलेज आहे, मी डेली या सर्व गोष्टीमध्ये वावरणारी मुलगी आहे. ओके, तर मला काय करायचं काय नाही करायचं हे सांगू नका. जे आणि हे युवा प्रशिक्षणवाले स्टुडंट नाही आहे, हे विनाकारण जे अतिरिक्त जे बोलणारे आहेत ना, मी त्यांच्यासाठी बोलत आहे. सॉरी मी थोडं जास्त बोलली असेल तर, पण रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे. नेहमी शांत राहून आपण आपलं काम करू शकत नाही, सर्वांना रिस्पॉन्स देणं पण गरजेचं आहे. ओके, सर्वांसोबत नेहमी चांगलं चांगलं बोलणं गरजेचं नसते. जिथे हो म्हणायचं तिथे हो म्हणायचं, जिथे नाही म्हणायचं तिथे नाही म्हणायचं. आम्ही गव्हर्मेंटला आमचा हक्क मागत आहोत, कारण की आमचा जो वोट आहे यांनी या योजनेच्या बेसिक्सवर आमच्याकडनं घेतलेला आहे आणि ते सुद्धा हे बोलून की आम्ही यांना तिथेच जॉब देणार, म्हणून आम्ही या गोष्टीवर यांना जॉब मागत आहोत. ही गोष्ट ज्यांना समजली ते समजून घ्या, ज्यांना समजली नाही ते तुमची तुम्ही पाहत बसा. ओके, तर सर्व स्टुडंटला माझी विनंती आहे की सर्वांनी सपोर्ट करा. आपला मोर्चा होणार आहे, त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा, मॅक्झिमम लोकांनी आपली प्रेझेन्स दाखवा आणि आपल्याला सरकारला आपल्या गोष्टीसाठी मान्य करून घ्यायचं आहे. आपण जर आता केलं नाही तर आपल्यासाठी कधीच काही होणार नाही. पुन्हा तीच लाईफ जगायची आपल्याला. प्रायव्हेट जॉब करा, पुन्हा जॉब धुंडा किंवा घरी बसा, शेतात जा, तेच कामं करायचे आहे. मुलगी शिकली, प्रगती झाली, फक्त बोलल्याने होत नाही. प्रगती करण्यासाठी कुठल्या ना कुठल्या व्यक्तीचा सपोर्ट पण लागतो आणि तो सपोर्ट आपण गव्हर्नमेंटकडनं मागत आहोत. ओके, ठीक आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपल्या नागपूरला मोठा आता आपण आंदोलन करणार आहोत. त्याचं परमिशन घेणं चालू आहे. प्रत्येकांच्या ग्रुपवर ह्या सर्व गोष्टीची डिटेल्स मिळेल. सर्वांना कुठेही कुठल्याही ठिकाणी पैसे पाठवायची गरज नाही आहे. तुम्हाला प्रॉपर नियोजन सांगितलं जाईल की कुणी कुठे कुठल्या प्रकारे कोणाजवळ आणि एकाच व्यक्तीच्या अकाउंटमध्ये आपण पैसे टाकणार आहोत. प्रत्येकांच्या वेगवेगळ्या लोकांकडे वेगवेगळे जाणार नाही. जे कोणी 100ही देईल किंवा एकही रुपये देईल ते एकाच व्यक्तीच्या अकाउंटमध्ये ते पैसे जाईल आणि एकाच व्यक्तीच्या प्रॉपर आपण डिटेल्स प्रॉपर त्याची तुम्हाला सर्व गोष्टी मिळून जाणार. कुठल्याच प्रकारचा फ्रॉड झाला नाही पाहिजे. ह्या गोष्टीचा आपण खूप चांगल्या प्रकारे बारकाईने लक्ष ठेवणार आहोत आणि तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला तिथे येणं फक्त यावेळेस आपण पैसे देऊन अर्धे मुंबईला गेले अर्धे नाही गेले असं जमणार नाही. यावेळेस सर्वांना येणं, आपली एकी दाखवणं, 1,10,000 स्टुडंट आहो आपण, आपल्याला इथे येणं आणि आपली मागणी पूर्ण करून घेणं हे खूप गरजेचं आहे. ठीक आहे. I hope so की सर्वांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल. ज्यांनी सर्व इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you so much. आणि तुम्ही सपोर्ट करत राहा कंटिन्युएशनमध्ये, कुठे ना कुठे आपलं पॉझिटिव्हच होणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा बोललेलं आहे मुंबई मोर्चा झाल्यानंतर की आम्ही याच्यावर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स घेऊ, 20 दिवस 25 दिवस लागेल, पण 20 दिवस 25 दिवसाचा वेळ आपण वाया न घालवता आपण पुन्हा एक स्वतःसाठी आंदोलन करत आहोत. त्याबद्दल I hope so की तुम्ही सर्व सपोर्ट करा. Thank you so much.